श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, उद्या 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती म्हणजेच आपल्याला साक्षात कालभैरवांची सेवा उपासना करण्यासाठी सुवर्णसंधी. दत्त संप्रदायामध्ये असे म्हटले जाते की कालभैरवनाथ महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे गृह मंत्रालय आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की कालभैरवनाथ महाराज हे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व संकटांमधून आपल्याला तारण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत, त्यांची सेवा उपासना करणे किती गरजेचे आहे. कालभैरवनाथ महाराज हे भगवान शिवशंकरांचे रुद्रावतार तसेच अंशावतार देखील आहेत. काशी क्षेत्राचा क्षेत्रपाल, मुख्य रखवालदार म्हणून देखील या कालभैरवनाथांना ओळखले जाते. कपालमोचन या काशी येथील स्थळी त्यांचे मंदिर देखील आहे. असे मानले जाते की या कालभैरवनाथांच्या दर्शनाशिवाय काशी यात्रा पूर्ण होत नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. पितृदोष, घटस्फोट, घरातील वादविवाद, कलह, एकमेकांसोबत न पटणे, घरातील व्यक्ती निघून जाणे किंवा परागंदा होणे, हरवणे, गुंडांचा त्रास, असाध्य शारीरिक व्याधी किंवा नोकरीत प्रगती न होणे, अकस्मात आलेले जीवघेणे संकट, नजरबाधा, शत्रुदोष या अशा अनेक संकटांवरती खात्रीशीर एकमेव उपाय आणि तो म्हणजे कालभैरवनाथांची सेवा करणे. तर कालभैरव जयंतीला कालभैरवनाथांची सेवा कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. कालभैरवनाथ जयंतीच्या दिवशी दुपारी 12 वाजता कालभैरवनाथांचा जन्म झाला. त्यामुळे आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करायची आहे. जर तुमच्या आजूबाजूला कालभैरवनाथांचे मंदिर नसेल तरी काही हरकत नाही आहे. आपण कालभैरवनाथांचे मंदिरात न जाता शंकराच्या मंदिरात जाऊन ही सेवा केली तरी देखील चालेल. जर तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थांचे केंद्र असेल तर तिथे देखील केंद्रामध्ये कालभैरव जयंतीचा उत्सव असतो, तेथे जाऊन तुम्ही कालभैरवनाथांची सेवा केली तरी देखील चालेल. या दिवशी आपल्याला कालभैरवनाथांची सेवा कशी करायची ते तर मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणकोणते उपाय करायचे ते देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. परत एकदा तुम्हाला सांगते, आपल्याला या कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टकाचे 11 वेळा पठण करायचे आहे. कालभैरव मंत्राचे जप करायचा आहे. आपण जेव्हा मंदिरामध्ये दर्शनाला जाऊ तेव्हा आपल्याला कालभैरवनाथांना घरून नैवेद्य बनवून न्यायचा आहे. तर हा नैवेद्य तुम्ही काय बनवणार, काय नेणार ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला कालभैरव मंदिरामध्ये जाताना वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, एक लिंबाची फोड आणि कांदा असा आपल्याला घरून कालभैरवनाथांना नैवेद्य करून न्यायचा आहे. काही ठिकाणी गोड पक्वान्न म्हणून मोतीचूर लाडू किंवा जिलेबी देखील दाखवली जाते. तुम्ही देखील हा नैवेद्य नक्की बनवून घेऊन जा आणि हा नैवेद्य नेताना बरोबर खडीसाखर आणि नारळ देखील घेऊन जा. कालभैरवनाथांना आवडतात म्हणून निळी फुले देखील त्यांना अर्पण करा. शक्य झाले, तुमच्याकडे वेळ असेल तर मंदिरामध्येच, केंद्रामध्येच सेवा करून, कालभैरवनाथांची पूजा करून आपल्याला कालभैरवाष्टकाचे 11 वेळा पठण करायचे आहे. आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा घरामध्ये सेवा करतो ती आपल्याला त्याचे एकच फळ मिळते, परंतु जर आपण केंद्रामध्ये सेवा केली तर त्याचे आपल्याला 1000 पटीने फळ मिळते. त्यामुळे शक्य झाले तर आपण केंद्रामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करावा. कालभैरवनाथांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून आपल्याला तो नारळ तिथे अर्पण करायचा आहे. शक्यतो नारळ फोडू नका, तो कालभैरवनाथांना अर्पण करावा. त्या कालभैरवाष्टकाचे पठण केल्यामुळे किंवा कालभैरवनाथांची सेवा केल्यामुळे आपल्याला काय काय फायदा होतो ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्या पत्रिकेतील ग्रहदोष हे आपल्या प्रगतीच्या आड येणारे सर्वात मोठे दोष. त्यामुळे आपल्या पत्रिकेतील हे ग्रहदोष, पितृदोष दूर करण्यासाठी कमीत कमी 6 महिने आपल्याला नित्यपठण करायचे आहे या कालभैरवाष्टकाचे. त्यामध्ये आपल्याला रोज 11 वेळा हे कालभैरवाष्टक म्हणायचे आहे. त्याच्यामुळे आपले हे पितृदोष, ग्रहदोष दूर होतात आणि आपले मनोबल वाढते. दररोज घरामध्ये हे कालभैरवाष्टक म्हणताना जर तुम्ही उदबत्ती लावून हे कालभैरवाष्टक म्हटले आणि त्याची जी रक्षा आहे ती संपूर्ण घरामध्ये संध्याकाळी फिरवली आणि तीच रक्षा आपल्या कपाळी, घरातील सर्व व्यक्तींच्या कपाळी उतरती लावायची. त्याच्यामुळे आपल्या घराचे सर्व वाईट नजर दोषांपासून रक्षण होते. त्याचप्रमाणे जे काही वाईट तांत्रिक प्रयोग असतात त्यापासून देखील आपल्या घराचे, आपल्या घरातील सदस्यांचे रक्षण होते. कालभैरवनाथ महाराज ही अतिशय जागृत देवता असल्यामुळे अतिशय संकट काळामध्ये जर आपण यांची सेवा केली तर ते आपल्या मदतीला नक्कीच धावून येतात आणि आपल्याला संकटांमधून नक्कीच तारतात. आपले जीवन जर आपल्याला सुखी आणि संकटविरहित करायचे असेल तर आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये जमले तर 11 वेळा आणि कमीत कमी एक वेळा तरी या कालभैरवाष्टकाचे पठण करायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला या कालभैरवनाथांचे संरक्षण कवच प्राप्त होते. जर आपण आपली एखाद्या इच्छापूर्तीसाठी किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा कालभैरवनाथांची करत असोल तर ती सेवा सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी रात्री कालभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन त्यांना खडीसाखर, नारळ आणि कापूर अर्पण करून उदबत्ती लावून आपला प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे.
आणि जमले तर तेथेच मंदिरामध्ये कालभैरवाष्टकाचे 11 पाठ करायचे आहेत. बघा, तुम्हाला ही सेवा करून पहा, तुम्हाला तुमच्या संकटांमधून नक्कीच मार्ग सापडेल आणि तुम्ही सर्व संकटांमधून मुक्त व्हाल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.